अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डीबीसी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
नमस्कार, मी अनिल धुपदाळे, डी बी सी लाईव्हमध्ये आपले सर्वांचे स्वागत. चंदगड नगरपंचायतचा कार्यकाळ नुकताच संपन्न झाला. या प्रसंगी एका खास बैठकीमध्ये चंदगड अर्बन बँकेचे चेअरमन दयानंद कानेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी त्यांनी चंदगड नगरपंचायतच्या स्थापनेपासून ते आजपर्यंतच्या कालखंडामध्ये विविध मंत्री तसेच आमदार यांच्या सहकार्याबद्दल ऋण व्यक्त केले. चंदगड नगरपंचायतला तत्कालीन आमदार राजेश पाटील यांच्याकडून सर्वात मोठा निधी उपलब्ध करून देण्यात आला. त्याचबरोबर कोणतेही पद नसताना त्यावेळी राजेश शिवाजी पाटील यांचे योगदान महत्त्वाचे होते, हाही त्यांनी उल्लेख केला. तत्कालीन मंत्री सतेज उर्फ बंटी पाटील, हसन मुश्रीफ, दीपक केसरकर या मंत्र्यांनीही चंदगड नगरपंचायतसाठी भरपूर आर्थिक सहकार्य केल्याचेही त्यांनी नमूद केले. त्याचबरोबर चंदगड नगरपंचायतचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी विद्यमान सर्वच सदस्य यांचे योगदान महत्त्वाचे ठरल्याचे त्यांनी बोलताना व्यक्त केले. चंदगड शहराच्या विकासासाठी आपण या पाच वर्षामध्ये नेहमीच कटिबद्ध राहून प्रयत्न करून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध व्हावा यासाठी कार्य केले असा त्यांनी उल्लेख केला. चला पाहूया ते काय म्हणाले.
असे येत गेले, त्याच्यातून तो विकास कामं होत गेली. एकदा तर असं आलं की केसरकर साहेबांनी फक्त एक कोटी वीस लाख रुपये मंजूर केले होते, तुम्हाला कडकर साहेब माहिती आहे. आणि एक कोटी वीस लाख रुपये काय होणार म्हणून मी स्वतः मुंबईला केसरकर साहेबांच्याकडे गेलो. केसरकर साहेब म्हटलं, मी त्यांच्याकडे बोललो, म्हणजे ते आमचे थोडे रिलेटिव्ह लागतात, मी त्यांच्यावर मी बोललो, साहेब म्हटलं चंदगडचे नगरपंचायत नवीन आहे, आम्ही तिथं फंड लागणं गरजेचं आहे, तुम्ही पालकमंत्री आहात तर तुम्ही आम्हाला फक्त एक कोटी वीस लाख रुपयेच दिला, तर तुम्हाला जास्तीत जास्त निधी मिळावा म्हणून मी त्यांच्याकडे तीन कोटीची मागणी केली, जास्त नाही मागणी, तर त्यांनी तीन कोटीला आणि एक कोटी रुपये त्यांनी आम्हाला वाढवून दिले, दोन कोटी वीस लाख रुपये दिले. तसेच त्यावेळेला पालकमंत्री आमचे बंटी पाटील होते त्यावेळेला त्यांनी तीन कोटी चौऱ्याण्णव लाख रुपयाचा निधी दिला. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये नंतर आम्हाला गा अग्निशामकच्या गाडी दिली, त्याच्यानंतर त्या दोन गाड्या ते शववाहिका दिली, त्यावेळेस अत्यंत गरजेची होती त्यावेळेस दिली. ही सगळी तालुक्यासाठी त्या कोरोना काळामध्ये त्याचा उपयोग झाला. अशी बरीचशी विकास कामं झाली. त्याच्यानंतर आमदार साहेबांनी आम्हाला नगरपंचायतीसाठी पहिले पाच कोटी दिले, पहिले पाच कोटी मंजूर केले, ते पाच कोटीची विकास कामं ते नगरपंचायती, नंतर दुसरे पाच कोटी रुपये आम्हाला दिले, ते सुद्धा आम्हाला टोटल ते दहा कोटी दिले. म्हणजे पहिले दहा कोटी, हे दहा कोटी, वीस कोटी झाले. आणि आता आम्हाला पंधरा कोटीची प्रस्तावित कामं, म्हणजे आता प्रस्तावित कामं आहेत, म्हणजे त्या पंधरा कोटीमध्ये टोटल म्हणजे आम्हाला राजन पाटील साहेबांनी आपल्या ह्याच्यातून आम्हाला पस्तीस कोटी रुपयाची कामं आमच्या चंदगड नगरपंचायतीसाठी त्यांनी दिले. आणि तसंच मुस्लिम साहेबांनी सुद्धा आम्हाला ज्यावेळेला ते पालकमंत्री होते त्यावेळेला त्यांनी सुद्धा आम्हाला चार कोटी रुपयाचा निधी जवळजवळ दिलेला आहे. आणि या सगळ्यांचा आम्हाला बंटी पाटील सुद्धा चार, चार कोटी असं सगळ्यांचा आम्हाला त्यावेळेला उपयोग त्याचा झालेला आहे. महायुतीत असताना सुद्धा आम्हाला फंड भरपूर आला. कोरोना काळ हा थोडा एक वर्षभर गेल्यानंतर ते मावळत गेल्यानंतर त्यावेळेला सुद्धा आम्हाला कोरोनाचा भरपूर निधी आला. आणि नंतर कर्मधर्म साहेब महायुतीत आमच्या अजितदादा असल्यामुळे त्या, त्यांनी सुद्धा आम्हाला भरपूर फंड मंजूर केला, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. आणि आणि आता त्याच्यानंतर म्हणजे कौतुक करावंसारखं वाटतंय ते आत्ताच्या आमदारांचं, तर का तर त्यांनी आम्हाला आमदार नसताना पाच कोटी रुपये आमच्या नगरपंचायतीसाठी त्यांनी दिले. तो त्यांनी प्रत्येक वार्डामध्ये साधारण पंचवीस पंचवीस तीस तीस कोटीची जी काय होती असं तीस तीस लाखाची त्यांनी म्हणजे सतरा वार्डाला त्यांनी तो निधी जवळजवळ, त्याबद्दल त्यांचाही मी इथं आभार मानतो. आणि परत पाण्याची स्कीमचं सांगायचं झालं तर पाण्याची स्कीम, या पाण्याच्या स्कीम सगळं माझे नगरसेवक जे आता आहेत कुणाच्या ना कुणाच्या तरी कानावर असेल की ज्या सुरुवातीला जी पाण्याचे सदुसष्ट किलोमीटरची पाईपलाईन आहे, बरोबर साहेब, सदुसष्ट किलोमीटरची टोटल गावाची पाईपलाईन आहे, त्याच्यासाठी पंचवीस कोटीचा निधी तो जवळजवळ अंतिम टप्प्यात आहे. फक्त एक मुख्यमंत्र्यांची सही होण्याची गरजेचं आहे, कारण अठ्ठेचाळीस पण ग्राम नगरपंचायती त्याच्यामध्ये साहेब तो अठ्ठेचाळीस त्याच्यामध्ये आमची ती मंजुरी झालेली आहे, पत्र आलेलं आहे, ते पत्र माझ्याकडे आहे आणि त्याचा पाठ पाठपुरावा साहेब मी स्वतः चार वर्ष त्याचा मी घेतलेला आहे. आणि याच्यातलं कडूकर साहेबांना माहिती आहे, त्या पाण्याच्या याच्यासाठी सहकार्य केलंय प्रमोद पाटील आणि आमच्या इथल्या साहेबांनी, त्यांनी आम्हाला सहकार्य केलंय, गुळामकरनी केलंय, होळकर साहेबांनी, त्यांचंही मी आभारी मानतो का गावच्या वतीनं त्यांना एक मी शब्द दिलेला आहे की त्यांची उद्या जर कुठली मुलं बाळं जर नगरपंचायतीमध्ये जर लागत असतील तर त्यावेळेस तीही तुम्हाला प्रशासकीय तुमच्या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगतो की त्यांनी सुद्धा त्यांनी आपली जबाबदारी टाळू नये, कारण त्यांचं मोठं योगदान आहे. त्यांनी आम्हाला जरी नावावर दोन गुंठे जरी दिली, दोन गुंठे जागा जरी दिली असती तर त्यांनी आम्हाला पाच गुंठे जागा त्या पाण्याच्या स्कीमसाठी दिलेली आहे. आणि त्यांचं मी खरोखर त्यांचं मी स्वतः वैयक्तिक असू देत व नगरपंचायतीच्या वतीने असू देत, गावच्या ग्रामस्थांच्या वतीने मी तुमचे सगळ्यांचे आभार मानतो. परत मदार मॅडम, आज मदार मॅडम आज आमच्यामध्ये नाही आहेत आणि इथं मला आज माझा इथं काही संबंध नसताना नगरपंचायतीने, नगरसेवकांनी आणि या सगळ्यांनी मिळून मला जो इथं अध्यक्षपदाचा मान दिला आणि इथं मला बोलवलं आणि बोलवले बोलवले मला संधी दिला, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार आहे आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, डीबीसी लाईव्ह न्यूज करिता पाहत रहा डीबीसी लाईव्ह न्यूज.